नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 फेब्रुवारी सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर दिवसाचं तापमान राज्यात वाढलेलं आहे. मग विदर्भ, मराठवाडा असेल किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, तापमानात सरासरी तुलनेत लक्षणीय वाढ ही पाहायला मिळते. उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण तुलनेनं थोडासा थंड जरी असला पण या ठिकाणी सुद्धा सरासरीच्या तुलनेत तापमान हे अधिकच पाहायला मिळते. यानंतर दिवसाचं तापमान जर पाहिलं तर पुन्हा एकदा पश्चिमी आवर्ताच्या प्रभावामुळे मध्य महाराष्ट्रात थंडावा थोडासा आहे अजून, पण थोडंसं तापमान वाढू लागलेलं आहे, ज्यामुळे सरासरीच्या तुलनेत तुम्ही पाहू शकता की उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र तापमान खूप वाढलेलं दाखवतंय. विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास सुद्धा तापमान सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसं अधिक पाहायला मिळत आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर हिमालयावरती उद्या एक नवीन पश्चिमी आवर्त येईल, त्यामुळे उद्या आणि परवा हिमालयावरती हिमवृष्टी, त्यानंतर मैदानी भाग आहे तिकडे पंजाब, हरियाणा, राजस्थानचे काही भाग पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता ही पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच राज्यात थोडेसे थंड वाऱ्यांचे प्रवाह पुन्हा एकदा अडवले जातील, कारण पश्चिमी आवर्त येतोय आणि या पश्चिमी आवर्ताचा राज्यावरती असाही प्रभाव दिसतोय की IMDचे मॉडेल्स दाखवू लागलेले आहेत की विदर्भाच्या आसपास उत्तरेकडचे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरात येणारे बाष्पयुक्त वारे हे आसपास येऊन धडकण्याची शक्यता आहे. परिणामी विदर्भात 21 तारखेला ढगाळ हवामान होईल, त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात ढगाळ हवामान होईल आणि हवामान विभागाने पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा सुद्धा अंदाज दिलेला आहे. तर या बाबतीत अजून कन्फर्मेशन दिसत नाही. 21 तारखेचा जो अंदाज असेल त्यामध्ये थोडासा अवकाश आहे, पण आपण त्याबाबतचे अपडेट्स लवकरच देऊ. पण तुर्तास हवामान विभागाने पूर्व विदर्भात 21 तारखेला हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच राज्यात विशेष काय पावसाची शक्यता आहे का तर नाही. राज्यात हवामान कोरडे राहील उद्या आणि 21 तारखेला जो काही बदल दिसतोय त्याबाबत येत्या दिवसामध्ये तुम्हाला त्याचे अपडेट देऊच. थंडीबाबत बोलायचं झालं तर नाशिक, अहिल्यानगरच्या आसपास तापमान हे 14 अंश सेल्सिअस, 13-14 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतंय. उत्तर कोकणामध्ये हेच तापमान 14 ते 16, किनारपट्टीच्या भागांमध्ये हे तापमान 18 ते 20 तर काही ठिकाणी 22 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेलं पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्र इतर ठिकाणी तापमान 14-15 अंश सेल्सिअस, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये 15 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. पश्चिम विदर्भाच्या भागांमध्ये 16 ते 18 अंश सेल्सिअस आणि पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर दिवसाचं तापमान पाहिलं तर चंद्रपूर, नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान हे साधारणतः 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची, 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोकणात सुद्धा किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता. किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान साधारणतः 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. राज्यातील राहिलेल्या बऱ्याच भागांमध्ये तापमान 34 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.